चटपटीत खाण्यासाठी 31st हवा असं काही नाही, मात्र 31st आलाच आहे तर त्या दिवशी आपण बऱ्याच पार्ट्या करण्याच्या किंवा स्नॅक्स करण्याच्या मूडमध्ये असतो. परंतु जे बॅचलर लोक आहेत त्यांना थोडा प्रॉब्लेम येतो, तर बॅचलर आणि फॅमिलीमध्ये सुद्धा करता येतील असे वेगवेगळ्या प्रकारचे स्नॅक्स आपण फक्त 10-15 मिनिटांमध्ये बनवणार आहोत. तर चला आपण झटपट रेसिपीला सुरुवात करूयात. एक तिखटवाली हिरवी मिरची, अर्धा इंच अद्रकचा तुकडा आणि थोडीशी कोथिंबीर ठेचून घेतलेली आहे. त्याच्यामध्येच थोडासा म्हणजे पाव कप मटारसुद्धा बारीक करून घेतलेला आहे. मिक्सरमध्ये दळायचं नाही, त्याच्यामध्ये खूपच बारीक मटार होतो. तुम्ही इथे मटार बॉईल करून स्मॅश करून घेतला तरी चालेल. मटार हिरवी मिरचीचं जाडं भरडं वाटण बनवून घ्यायचं. इथे 5 मीडियम साईजचे नवीन आलेले बटाटे घेतलेले आहेत. नवीनच बटाटे घ्यायचे, त्यांना चव खूप छान असते आणि ते लवकर बॉईलसुद्धा होतात. तर बटाटे तुम्ही किसून घेतले तरी चालतील, परंतु बटाटे चांगले शिजलेले आहेत, त्याच्यामुळे आपली नेहमीची पद्धत म्हणजे मी हातानेच त्यांना स्मॅश करून घेतलं. त्याच्यामध्ये बारीक केलेली मटार घातली, चवीनुसार मीठ घातलं, 4 चमचे मैदा आणि 3 चमचे किंवा 4 चमचे तांदूळचं पीठ घालायचं आहे, अर्धा चमचा लाल तिखट आणि आवर्जून घालायचा तो म्हणजे अर्धा चमचा चाट मसाला. बाकीचं काही घालण्याची गरज नाही. इथे पाव लिंबू घातलेला आहे, म्हणजे 2 चमचे लिंबूचा रस. तुम्ही याच्यामध्ये आमचूर पावडर अर्धा चमचा घातली तरी चालेल. पाणी टाकायचं नाही, गरज वाटली तर 1-2 चमचे पाणी टाकायचं आणि या पद्धतीने गोळा बनवून घ्यायचा. आता मटार 4-5 मिनिटांमध्ये लगेच बॉईल होते किंवा शिजते, म्हणून मटार इथे मी कच्चीच वापरलेली आहे. आता याची आपल्याला इथे टिक्की बनवायची आहे. या टिक्की बनवण्यासाठी जास्तीत जास्त तुम्हाला फक्त 1 मिनिटं लागेल, अजिबात वेळ लागणार नाही. तांदूळच्या पिठामुळे एकदम क्रिस्पी अशा याच्या टिक्की बनवून तयार होणार आहेत. तर मी दोन्ही दोन्ही हाताने बनवून घेतल्या. आता या तुम्ही तळून घेतल्या तरी चालतील. मी फक्त इथे पॅनमध्ये 4 चमचे तेलामध्ये शालो फ्राय करणार आहे. आता फक्त पॅन चांगला गरम झाला की त्याच्यामध्ये टिक्की ठेवायच्या आणि मीडियम फ्लेमवरती एका साईडला 3-3.5 मिनटं फ्राय करून घ्यायचं. आता तुम्ही साईडला जे गरम झालेलं तेल आहे ते सुद्धा याच्यावरती टाकू शकता. आता मी याचा व्हिडिओ पोस्ट करणार नव्हते, मात्र मुलं म्हणाले मम्मी खूप झटपट आणि टेस्टीसुद्धा होतात, तर याचासुद्धा व्हिडिओ पोस्ट कर, म्हणून एकदम घाईगडबडीमध्येच याचा व्हिडिओ घेतलेला आहे. तर बघा खालून चांगला गोल्डन कलर आला की याला पलटी करायचं. जे बॅचलर आहेत किंवा जे जास्त स्वयंपाक करत नाही त्यांना जमत नसेल तर दुसऱ्या चमच्याची मदत घेतली तरी चालेल. आणि या पद्धतीने पलटी करून घेतल्यानंतर खालची साईडसुद्धा चांगली क्रिस्पी बनवून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम फक्त हाय करायची नाही, कारण की मटार कच्ची आहे आणि जर गॅसची फ्लेम हाय केली तर आतपर्यंत टिक्की चांगली शेकली जाणार नाही किंवा भाजली जाणार नाही. आता टोटल या टिक्की शेकण्यासाठी किंवा भाजण्यासाठी मला 6.5 ते 7 मिनटं लागलेले आहेत. मीडियम टू लो फ्लेमवरतीच यांना चांगलं भाजून घ्यायचं. आता तेल टाकायचं नाही, त्यातच उरलेल्या तेलामध्ये बाकीच्यासुद्धा फ्राय करून घ्यायच्या. तर झाली ना हेल्दी चाट. आता तुम्ही याला मटारचे किंवा बटाट्याचे कटलेट म्हणून सुद्धा खाऊ शकता. बघा सगळं झाल्यानंतर सुद्धा 2 चमचे तेल उरलेलं आहे. आता इथे आपले मटारचे कटलेट किंवा बटाट्याचे पॅटीस तयार आहे. तुम्ही सॉसबरोबर किंवा शेजवान चटणीबरोबर खाऊ शकता. मी ते पुदिन्याची चटणी आणि गोड पाणी केलेलं आहे. तर एका प्लेटमध्ये एक टिक्की घेतली, त्याच्यावरती कोथिंबीर पुदिन्याची चटणी घातली, गोड पाणी घातलं आणि थोडीशी शेव घातली. तुम्ही कांदाही घालू शकता. पाणीपुरी चाट तयार झालेली आहे. जे बॅचलर आहेत त्यांच्याजवळ कुठली चटणी नाही तर त्यांनी काय करायचं, जे या पद्धतीचं दही येतं त्या दहीमध्ये आवडेल तेवढी साखर घालायची, एक टिक्की घ्यायची, त्याच्यावरती हे गोड आणि थंड थंड दही घालायचं, वरती फक्त लाल मिरची आणि चाट मसाला घालायचा की बघा इथे रगड्यासारखा तुमचा चाट तयार झालेला आहे. मी पुदिन्याची चटणी आणि गोड पाणी बनवलेलं होतं म्हणून ते टाकलेलं आहे. गोड पाण्यासाठी थोडासा गोल, थोडीशी लाल मिरची आणि पाणी टाकून उकळवून घेतलेलं आहे. ते सुद्धा तो एकदम झटपट बनतं, ते सुद्धा ट्राय करू शकता. तिसऱ्या चाटसाठी एक चाट, त्याच्यावरती गोड आणि थंड दही, त्याच्यावरती एकदम तिखट लसूणची चटणी, थोडीशी शेव आणि कोथिंबीर घातली. लसूणची चटणी नसेल तर शेजवान चटणीसुद्धा घालू शकता. इथे शेवपुरी चाट तयार झालेला आहे. तर या 31stला बॅचलर फॅमिलीवाले वेळ नसेल तर या पद्धतीचे कटलेट करून पार्टी एन्जॉय करू शकता. याच्याबरोबर सॉस, शेजवान चटणी तुम्हाला जे आवडतं ते तुम्ही खाऊ शकता किंवा वेगवेगळे चाट बनवून खाऊ शकता. ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.